Kolhapur आतील पंचगंगा नदी पुलावरून उडी घेऊन सुमित तेली या 30 वर्षीय तरुणानं बुधवारी रात्री आत्महत्या केली. आज सकाळपासून त्याच्या मृतदेहाचा शोध सुरू होता. अग्निशमन दलाच्या 4 तासांच्या प्रयत्नांनंतर सकाळी 11 वाजता त्याचा मृतदेह सापडला. या घटनेची करवीर पोलिसात नोंद झाली आहे. Kolhapur आतील शुक्रवार पेठेतील तेली गल्लीत सुमित श्रीकांत तेली हा 30 वर्षीय तरुण राहत होता. बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमाराला तो पंचगंगा नदीवरील पुलावर गेला आणि त्यानं नदीपात्रात उडी मारली. पुलाच्या परिसरातील काही नागरिकांनी याबाबत अग्निशमन दलाला माहिती दिली. टिंबर मार्केट फायर स्टेशनचे रमजान पटेल, सौरभ पाटील, अनिकेत परब तसंच कसबा बावडा फायर स्टेशनचे सुशांत पोवार, वैभव सनदे, आशिष माळी, स्टेशन अधिकारी विजय सुतार यांनी रात्री त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण अंधारामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. आज सकाळी 8 वाजल्यापासून पुन्हा नावेतून शोध मोहीम सुरू करण्यात आली. अखेर आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृतदेह गळाला लागला. या घटनेची नोंद करवीर पोलिसात झाली आहे.